Welcome to part 2. आणि मुलं मस्त डान्स करत होते, पण डान्सच्या मध्येच आली इंग्लिश. श्रेयसचं रिॲक्शन बघा फक्त. तरी आमची गवळण ऐकली नाही आणि डान्स केला, पण खूप छान डान्स केला. आणि सगळ्या तेरटकरांनी मिळून डान्स केला आहे. खूप मस्त डान्स केलेला. ड्यू टू कॉपीराईट स्ट्राईकमुळे मी म्युझिक नाही टाकलेली आहे, व्हॉइस कवर दिला आहे. पण खूप सुंदर डान्स केला सगळ्यांनी. आमच्या शाहूला पण नाचायचं होतं, पण लाजली, तिचा मामाच नाचला. आधी लाजली, नंतर नाच नाच नाचली. आणि इथे बॉईज वर्सेस गर्ल्स <laughs> खूप छान नाचले दोघं. आमच्या दादूला नाचता येत नाही तरी नाचतोय बिचारा, नाचतोय. चुकत चुकत का होईना पण नाचतोय तो. खूप मस्त दोन डान्स घेतले होते ग्रुपने, खूप छान वाटलं, खूप छान नाचत होतात. आमची निशा मॅडमचा ग्रुप आहे. आणि या जुडवा आपण खूप छान नाचला. आणि इथे अजून दोन गवलणी आल्या होत्या, त्याही खूप छान डान्स केला, पण दोघींना बघवलं नाही म्हणून अजून दोघी आल्या. कमेंटमध्ये सांगा कोण आहेत हे चौघं. आणि अर्णव दादांसुद्धा खूप छान रॅप बोलला. कॉपीराईट स्ट्राईक येईल म्हणून मी टाकले नाही आहे, व्हॉइस ओव्हर दिला आहे. आणि ह्याच्यानंतर आमच्या समिताताईंनी डान्स केला और सबको म्हणजे समिताताईच्या डान्सनी असं झालं की
टाळ्या झाल्या पाहिजे.
सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम. माझं नाव आशिष मोरे उर्फ टॉम, मिस्टर टॉम. मी एक हिंदी शायर आहे आणि मी शायरी बोलतो, तर तुम्ही ते शांतचित्तेने ऐकावे. मी एक हिंदी शायर आहे, ओके. तर माझ्या मनाने मी ज्या शायऱ्या लिहिल्या त्या तुम्हाला ऐकवणार आहे, त्या तुम्ही ऐकावे, ओके. असं म्हणतात की मुलगा प्रेमात हरल्यानंतर त्याच्याकडे दोनच ऑप्शन असतात. एक तर तो हिंदीमध्ये सांगतो मला, प्यार में हारने के बाद उसके बाद दो ही ऑप्शन रहते, या तो वो मर जाता है या तो वो शायर बन जाता है. और मैंने तो इन दोनों में से मैंने शायर बनना चुना.
क्या बात है.
इन दोनों में से मैंने शायर बनना चुना क्योंकि मेरे पास मेरे माँ बाप अभी जिंदा है, तो उनके लिए मैं अभी जी रहा हूँ.
ज्यांना मी गुरु मानतो त्यांचं नाव आहे जॉन एलिया. तर त्यांची शायरी बोलूनच मी माझी शायरी सुरू करणार आहे. आज के बाद इशरते मजलिसे शामे गम कहा, आज के बाद इशरते मजलिसे शामे गम कहा, दिल ना लगेगा तेरे बाद, तेरे बाद हम कहा.
क्या बात है!
कि मैं उससे बहुत मोहब्बत करता था, कि मैं उससे बहुत मोहब्बत करता था, लेकिन क्या करे वो शख्स किसी और पे मरता था. और अब अकेले ही रहना है तुम्हें जिंदगी भर टॉम, और अब अकेले ही रहना है तुम्हें जिंदगी भर टॉम, तुम्हें उसे बताना है कि वादों को कैसे निभाते.
क्या बात है!
अब तो बारिश भी आ गई, तुम कब आओगी? अब तो बारिश भी आ गई, तुम कब आओगी? लगा नहीं था तुम इतनी जल्दी चली जाओगी. हम तो वही आशिक है जो तुम पे मरते थे, हम तो वही आशिक है जो तुम पे मरते थे, तुम तो वही बेवफा हो जो किसी और से इश्क करते थे. ये जो मौसम है ना, ये तो बस यूं ही गुजरता रहता है. ये जो मौसम है ना, ये तो बस यूं ही गुजरता रहता है. थोड़े दिन रुको, मौसम के साथ हम भी गुजर जाएंगे. बस बस एवढं बस.
Tom bro, Tom bro, Tom bro.
इथे शाहूला राहवलं नाही आणि शेवटी नाचलीच समोर जाऊन. संजूच्या गाण्यावर नाचणार नाही शाहू, असं कधी होईल का? बघा कशी कंबर हलवतीये बघा. अरे वा, संजूचा आवाज ऐकल्यावर नाचतीये. हिची कंबर बघा किती कंबर उडवते, फक्त कंबर. आणि आमच्या समिताताईने 3 4 5 गाणी घेतली होती, 5 गाण्यांवरती नाचली. आमच्या समिताताई खूप छान नाचली, सगळे नाचत होते, सगळ्यांनी एन्जॉय केलं तिच्या डान्सवर. तिचा डान्स बघून वाटलं
मज़ा आया.
सगळे खूप नाचले, खूप नाचले. आणि सगळ्यांचे डान्स करून झाले आणि सगळे आता आम्ही पण चाललोय डान्स करायला. आमच्या बाबूला पण डान्स करायचा होता पण त्याने केला नाही. इथे आम्ही फोटो घ्यायला उभे होतो, सगळ्यांचे ग्रुप फोटो घ्यायचा होता. हे बघा छोटे छोटे चिल्लर पार्टी, सलोनी, पप्पू आम्हा फोटो घेत होता.
सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं बघा. समिता बघा, निशू बघा, निशू पण नाचली खूप. आमच्या निशूताई पण खूप नाचल्या. हे बघा, इथे आमची शाहू पण नाचतीये. कमेंट करून सांगा कोणत्या गाण्यावर नाचतात हे सगळे. सगळे मस्त नाचत होते, एन्जॉय करत होते. आणि ह्या साईडला आमचा मामा पण फुल एन्जॉय करत होता. कमेंटमध्ये सांगा आमच्या पप्पू मामाने कोणत्या गाण्यावर डान्स केला. असं वाटतं सगळ्यात जास्त मजा पप्पू मामानेच केली आहे. इथे डीजेवाली चांगलं गाणं लावत होते म्हणून सगळे शांत उभे होते. ही आमची शाहू खूप नाचली. आमची शाहू बघा, खूप एन्जॉय केलं तिने पण. मामा जोरात आहे.
मी कशी करू? ठेवू काय ठेवू?
आणि डान्स करून सगळे दमले होते म्हणून उरलेली खीर खात बसले होते सगळे. दादूने तर टोपच घेतला होता आणि सिद्धेश खीर वाढत होता सगळ्यांना. बघा झोपा आल्यात. 1 वाजला होता, 12-1 वाजले होते, तरी आम्ही इथे डान्स केल्यानंतर खीर खात बसलो होतो.
मी पण. आणि
हा स्टेज बनवला होता पण पाऊस आला म्हणून स्टेज ओलं झाला. मग सगळे बसले इथे, सगळे सगळ्यांनी डबल डबल खीर खाल्ली.
हो हो खोबऱ्याचं कोण बोललं खोबऱ्याचं दूध?
आईस्क्रीम नाही आहे, खीर आहे. आणि कोणीच जेवलं नव्हतं म्हणून सगळे जेवायला बसले 1 वाजता आणि लहान मुलं झोपली. चलो फिर लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो, कमेंट करो.